वळूया पुढल्या बातमीकडे. तीन भाषा सूत्रांमध्ये कोणत्याही भाषेची सक्ती नाही. सर्व शाळांमध्ये मराठी विषयच बंधनकारक. केंद्रानं कोणत्याही भाषेची सक्ती केलेली नाही. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भातली माहिती पत्रकार परिषद घेऊन दिलेली आहे. मराठी पहिली, दुसरी इंग्रजी आणि तिसरी ही हिंदी भाषा, तृतीय भाषा म्हणून हिंदी भाषा स्वीकारण्यात आली आहे. मात्र त्याची सक्ती नाहीये. हिंदीचा जो पर्याय आहे तो पर्याय म्हणून स्वीकारू शकला जातोय असंही या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये दादा भुसे यांनी सांगितलं आहे. हिंदी या भाषेची सक्ती करण्यात येणार नाहीये. तिसऱ्या नंबरवरची ही भाषा आहे, मात्र तिसऱ्या नंबरवरती इतरही भाषा निवडल्या जाऊ शकतात आणि त्या संदर्भातला धोरणात्मक निर्णय सरकार घेण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यामुळे तीन भाषांच्या सूत्रांमध्ये कोणत्याही भाषेची सक्ती होणार नाही अशा पद्धतीचे स्पष्ट संकेत हे दादा भुसेंनी दिलेले आहेत. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दादा भुसे बोलत होते आणि त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे, हिंदी ही अनिवार्य नाहीये, मात्र अनिवार्य शब्दाचा वापर या संदर्भातल्या एका परिपत्रकामध्ये झाला होता आणि म्हणूनच हा गोंधळ झाला असंही दादा भुसेंनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय.
मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये मराठी हा विषय तर बंधनकारक आहेच, परंतु इतरही माध्यमांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये मराठी हा विषय बंधनकारक आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. पहिली गोष्ट तर मी अतिशय स्पष्टपणे नमूद करतो, हिंदी भाषेच्या संदर्भामध्ये केंद्राकडून काही थोपवलं जात आहे अशी जी काही ठिकाणी चर्चा होते, तर असा कुठलाही भाग त्या ठिकाणी नाही. अनिवार्य हा शब्दाला आम्ही स्थगिती करतो आहोत आणि यथावकाश नवीन शासन निर्णय मग वेगवेगळे, जसं मी आता बोललो की तृतीय भाषा दुसरा कोण काय बोलत असेल मग तिथे विद्यार्थी संख्या किती, त्याला शिकवणारा कोण आहे, तर या संदर्भामध्ये सविस्तर अभ्यास करून त्याचा सुधारित शासन निर्णय निर्गमित केला जाईल.
तर मराठी भाषा संदर्भातला आणखीन एक महत्त्वाचा निर्णय, हिंदीची सक्ती होणार, हिंदी अनिवार्य केली जाणार अशा पद्धतीच्या चर्चा होत्या. मात्र त्या चर्चांना आता दादा भुसेंनी पूर्णविराम दिलेला आहे. अशा पद्धतीची कोणतीही सक्ती करण्यात येणार नाही, हिंदी भाषा अनिवार्य नाही, बंधनकारक नाही असं स्पष्टपणे दादा भुसे यांनी म्हटलंय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करणार आहोत. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आता पुन्हा एकदा माझ्यासोबत आहेत. पंकज, आपण आणखीन एक दिवसभरातली ही महत्त्वपूर्ण घडामोड आपल्याला म्हणता येईल. गेल्या काही दिवसांपासून जी चर्चा सुरू आहे की हिंदीची सक्ती केली जाणार, आता हिंदी ही पहिली ते चौथीच्या वर्गातल्या मुलांना शिकावीच लागणार अशा पद्धतीची एक माहिती मिळत होती आणि त्याच्यावरती अनेक राजकीय चर्चा, परिसंवाद, वाद आपण सगळ्यांनी बघितले. पण आता याला पूर्णविराम मिळालेला आहे आणि कोणत्याही पद्धतीची सक्ती सरकारकडून केली जाणार नाही अशा पद्धतीची माहिती समोर येते. काय म्हणता येईल या सगळ्या संदर्भात?
प्रशांत, हा वाद सुरू झाला आहे, आरोप प्रत्यारोप सुरू झाले, त्याला राज्य शासनच जबाबदार आहे असं म्हणावं लागेल.
जी
कारण त्यांनी नवीन शिक्षण धोरणाचा, केंद्र सरकारच्या नव्या शिक्षण धोरणाचा दाखला देत एक शासन निर्णय काढला, GR काढला. याच्यामध्ये पहिली ते चौथी हिंदी भाषा ही अनिवार्य करण्यासंदर्भातलं त्यांनी म्हटलं होतं.
जी
आता नव्या शिक्षण धोरणानुसार तीन भाषा शिकवणं अनिवार्य आहे. त्याच्यामधल्या दोन भाषा या भारतीय भाषा असल्या पाहिजेत. त्यामुळे मराठीसोबत महाराष्ट्रामध्ये मराठी ही पहिली भाषा आहे, त्यामुळे ती सक्तीची आहेच. त्या भाषेसोबत एक भारतीय भाषा म्हणून पर्याय शोधण्याचा तयारी सुरू झाली. मग हिंदी भाषा सरकारला सोपी वाटली का, तर ते शिकवणारे शिक्षक उपलब्ध आहेत.
जी
मात्र आता त्यांनी त्याच्यामध्ये आपण म्हणतोय की नरमाईची भूमिका घेतलेली आहे, युटर्न सुद्धा याला म्हणू शकतो. हिंदी भाषा सक्तीची असणार नाहीये, अनिवार्य हा शब्द काढून टाकला जाईल आणि त्याच्यानंतर ऐच्छिक हा शब्द पूर्ण नव्या GR मध्ये असणार आहे. याचा अर्थ तुम्ही एका भारतीय भाषेसोबत दुसरी भारतीय भाषा ही तुम्हाला अपेक्षित असलेली, तुम्हाला हवी असलेली भाषा घेऊ शकता.
जी
म्हणजे मराठीसोबत तुम्ही तेलुगू, गुजराती, हिंदी, मल्याळम कुठलीही भाषा निवडू शकता.
जी जी नक्कीच. जी
मात्र ही भाषा निवडताना सरकारने हिंदी का निवडली, तर सरकारपुढे एक अडचण आहे की राज्यामध्ये हिंदी भाषा शिकवणारे शिक्षक उपलब्ध आहेत, पण मल्याळम असेल, तेलुगू असेल, गुजराती असेल किंवा इतर भाषा असतील, राजस्थानी असेल, या भाषा जर का घेतल्या त्या ठिकाणच्या भाषा, तर त्या शिकवणारे शिक्षक महाराष्ट्रात किती उपलब्ध होतील हा सरकारपुढे प्रश्न आहे.
नक्कीच. बरोबर बरोबर बरोबर. जी जी नक्कीच
त्यामुळे विरोधकांनी हल्ला केला, विरोधकांनी सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केल्यावर ऐच्छिक हा शब्द सरकारला
नक्कीच. त्यामुळे आता यानंतर पंकज आपल्याला असं म्हणता येईल आता की पुढचा जो GR किंवा पुढचं जे परिपत्रक शासनाचं निघतंय त्याच्या आपल्याला आता वाट पाहावी लागणार आहे की नक्की याच्यामध्ये कोणकोणते बदल केले जात आहेत. धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहितीकरता.